मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल आणि माजी विद्यार्थी संघटनेतर्फे वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी आणि महाप्रसाद वाटप. 400पेक्षा जास्त वारकऱ्यांनी याचा लाभ घेऊन पंढरपुरी रवाना झालेत. दे चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचालित दी इंग्लिश स्कूल शाळेत आज पंढरपूरकडे वारीला निघालेल्या दिंड्या विसावल्या. कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या या दिंड्यांची सेवा प्रतिवर्षी केली जात आहे. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल शाळा व्यवस्थापन आणि माजी विद्यार्थी संघटना यांच्या वतीनं सर्व वारकरी भक्तांचे प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील यांनी आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषध उपचार सेवा दिली. न्यू इंग्लिश स्कूल शाळा व्यवस्थापन समितीकडून महाप्रसाद आणि या प्रवासात लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंच्या भेटी वारकऱ्यांना देण्यात आल्या. आज वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजराने शाळेचा परिसर दुमदुमला होता. डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, माजी शाळा प्रशासक अधिकारी दिग्विजय चव्हाण, नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर यांनी विना हाती घेऊन दिंडीचा आनंद लुटला. आणि यावेळी गजानन चव्हाण, खजिनदार राजश्री चव्हाण, प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, अतिश अगरवाल, मिलिंद अगरवाल, पर्यवेक्षिका माधुरी जाधव, बाबासाहेब आळतेकर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
याही वर्षी आपल्या दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये दोन दिंड्यांचं आपण आगमन केलेलं आहे. जवळजवळ 300 ते 350 वारकरी आपल्या या न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात आलेले आहेत. त्यांचं स्वागत न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व स्टाफ, सर्व संचालक तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी सर व त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांनी मिळून दोन्ही दिंड्याचं अगदी उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात स्वागत केलेलं आहे. या नियोजनामध्ये मोफत आरोग्य तपासणी माजी विद्यार्थी संघटना न्यू इंग्लिश स्कूल मार्फत ठेवण्यात आलेला आहे. तसेच संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं 400 लोकांचा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच संस्थेमार्फत प्रत्येक वारकऱ्यांना गिफ्ट देणार आहोत आपण आणि सर्व गोष्टी यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. विठ्ठल माऊलीच्या कृपेने न्यू इंग्लिश स्कूलमध्ये याच्या पुढेही भरभराटी येईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि विठ्ठलाच्या पायी मी नतमस्तक होतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.